मि हो। चुंब होते सागर्याची बाई मिजून ओली चुंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोस्टमान तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमान तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे, तुझे मला पैसे नकोत बाळा एवढे तुझे मला तू स्वतः येऊन जा बा मला आपल्या घरी येऊन जा तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिथी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिथी होती सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना सावत हो, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेर तुझा फोटो पाहून <णाँगा> <णाँगा> जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिगळा तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला अव तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फळशी लादी पुशील मी केर कचरा काढील मी फळशी लादी पुशील मी केर कचरा काढील मी सुलबाईचं सगळं काही गम गुमान ऐकेल मी सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाच लहान स्थान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातवंडाचं लहान स्थान सगळं काम करील मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा करा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण आला थकले रे डोळे आता प्राण कंठी आणि तुझ्या वाचून मला हा जीव डप सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कसं तुला मी मी तुझा जन्म जाता तू माझ्या भविष्याचा दिवा किती र यात ना भोगू थकलेल्या किती रे यातना भोग या थकलेल्या जीवा सर शेवटचं करू झाडा खालच्या त्या थाडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं तर तुला आव्रता जर पाडून जा औरात श्रम पडून द्या पडा मला आपल्या घरी